नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. ट्रम्प सारखा जो माणूस आहे, जो अनप्रेडिक्टेबल आहे, म्हणजे कधी काय करेल हे सांगता येत नाही, कधी काय करेल हे सांगता येत नाही, कधी काय बोलतील सांगता येत नाही, आपली भूमिका बदलतील. अगदी ज्याला म्हणतात उत्तर ध्रुव दक्षिण ध्रुव अशा सुद्धा पोझिशन ते घेऊ शकतात, लीलया घेऊ शकतात. आणि दोन्ही वेळेला बोलतात ते असे की ते अगदी सिन्सिअरली प्रामाणिकपणाने आपली भूमिका मांडतायत असा एक देखावा सुद्धा ते तयार करू शकतात. आणि ज्यांना प्रत्यक्ष त्यांच्याशी डील करायचं असतं त्यांच्यासाठी अतिशय अवघड असतं ते काम. आणि कल्पना करा ना तुम्ही की समजा तुम्ही एखाद्या ठिकाणी जात आहे, तुम्हाला अगदी सोपं उदाहरण घ्यायचं झालं तर आपण एखाद्या विवाह समारंभात तुम्हाला निमंत्रण आलं म्हणून तुम्ही तिथे जाता, तर तुम्हाला एक हे असते की बाबा ठीक आहे, आता मला निमंत्रण आले आणि मी जातोय तर माझं तिथे स्वागत होणार आहे, एवढी तरी अपेक्षा तुम्ही करू शकता. इथे ती पण नाही अपेक्षा करताय. म्हणजे तिथे आपण आपल्याला निमंत्रण पत्रिका तर आलेली आहे बाबा, पुढे काय, पण पुढे गेल्यानंतर माझं तिकडे स्वागत होईल का, तिथे बाबा या बसा, गुलाब पाणी काय ते अत्तर लावून फुल हातात देऊन आपल्याला खाली बसवतील का तिकडे? समजा जरी बसवलं समजा तरी देखील प्रत्यक्ष जे दाम्पत्य आहे त्यांना भेटायला देतील, म्हणजे स्टेजवर जायला देतील का नाही, काय नेमकं तिथे गेल्यानंतर निमंत्रणामध्ये तर जेवण असतं तिथे लिहिलेलं, त्या जेवायलाच तरी कोणीतरी बोलवावं लागतं ना, आपणच स्वतः जाऊन काही जेवायला सुरुवात नाही करत. घरचा माणूस सांगतो की नाही नाही घ्या, आस्वाद घ्या, मग आपण जात असतो. तर ह्या सगळ्या स्टेप्स असतात. ह्या स्टेप्स ज्या आहेत त्या ट्रम्पच्या बाबतीमध्ये तशाच्या तशा घडतील याची कोणालाही खात्री नसते. असा माणूस जो असतो तो अतिशय, it's very difficult to deal with such a person, very difficult. आणि म्हणून तो कितीही आपल्याला मूर्ख वाटला, बेवकूफ वाटला, अडाणी वाटला, त्याला फॉरेन रिलेशन्स म्हणजे परराष्ट्र नीतीतलं काहीही कळत नाही असंही आपण गृहीत धरू, पण त्यांच्या ह्या विक्षिप्त वागण्याला सुद्धा अमेरिकेच्या डीप स्टेटनी आता हत्यार बनवलेलं आहे असं आपल्याला दिसतं. मी याच्यावरती व्हिडिओ केलेला होता की is Trump in the firm grip of CIA, म्हणजे CIA ला पाहिजे तसे तशी पावलं ट्रम्प टाकताना दिसतायत. आणि मग त्यांना कधीतरी CIA सांगतं की नाही आता तुम्ही हे असं बोलायचं, ते बोलतात तसं बरोबर. ते झालं की मग आता नाही नाही आता परिस्थिती बदलली, आता तुम्ही हे असं बोला, असं त्यांनी सांगितलं की ते तशी भूमिका घेतात. बरं, व्यक्तिमत्व असं आहे की त्यांनी भूमिका बदलली तरी देखील अच्छा हा आज असं बोलतोय काय, हा तो तसा, काय काय कळत नाही, काय अजागळ मनुष्य आहे का मुद्दाम करतोय का, याला काही कळत नाही म्हणून करतोय. तुम्हाला अंदाज बांधणं कठीण जातं. आणि हे ट्रम्पचं जे वैशिष्ट्य आहे त्याचा वापर वरची माणसं तिथे, वरची मी म्हणते याचं कारण असं की खरे प्रत्यक्षात ते राष्ट्राध्यक्ष आहेत आणि प्रचंड पॉवर्स असतात हातामध्ये, अधिकार भरपूर आहेत, पण सरते शेवटी स्वतःचा जीव वाचवण्यासाठी म्हणून त्यांनी ज्या काही तडजोडी केलेली आहेत त्या तडजोडींमधून त्यांना ह्या काही अडचणीच्या ज्या भूमिका आहेत त्या घ्याव्या लागतात. उदाहरणार्थ व्यक्तिशः तुम्ही म्हणाल तर त्यांचे आणि मोदींचे संबंध अतिशय चांगले आहेत, पण ज्या पद्धतीने त्यांना तिथली जी व्यवस्था आहे ती व्यवस्था भूमिका घ्यायला लावतीये त्याच्यातला फरक बघा. हीच परिस्थिती तुम्हाला पुतीनच्या बाबतीत दिसेल. पुतीनशी त्यांचं वैयक्तिक पातळीवरती अतिशय चांगले संबंध आहेत, पण वरून जे येतंय त्याच्यामध्ये युक्रेनचा तहबंदी करा म्हणून, तह करा म्हणून त्यांनी पुतीनला विनंती केली, मग पुतीननी तसं केलं, मग ह्या लोकांनी ढेंगा दाखवला, त्यांनी विश्वासघात केला, दोन पाऊल ते मागे गेले, म्हटल्यानंतर परत पुतीनला. मग आता परिस्थिती कशी आली, तुमच्या आणि माझ्या डोळ्यासमोर काय दिसतंय की ट्रम्प आणि पुतीन यांचं बिनसलंय आणि त्यांचं आता काय चालत नाही. हे जे चित्र निर्माण करणं आहे ना हे महत्वाचं असतं आणि ते ती वरची माणसं ठरवत आहेत. वरची याचा अर्थ असा की त्याच्यामध्ये त्यांचं परराष्ट्र धोरण ठरवणारी जी यंत्रणा आहे, संरक्षण धोरण ठरवणारी यंत्रणा आहे, ते सगळे त्याच्यात सहभागी असतात. कारण सरते शेवटी एक टीम म्हणून काम करत असताना त्यांना वेगवेगळ्या प्रकारे अशा भूमिका घ्याव्या लागतात. प्रश्न कुठे येतो आता? प्रश्न येतोय तो ज्या प्रकारे ट्रम्प यांनी भारत पाकिस्तान जो संघर्ष झाला त्याच्यामध्ये शांतता प्रस्थापित होणार असं आता थोडक्यात दिसायला लागलं समोर. ते दिसल्यानंतर त्याचं श्रेय उपटण्याचा जो प्रयत्न केला त्याच्याबद्दल सवाल तयार झाले. म्हणजे असं आहे की ते म्हणतात ना, कोल्होबा कोल्होबा बोरं पिकली, अशी अवस्था पाकिस्तानची झाली. आणि मग नंतर टेरी भाजली म्हटल्यानंतर ते धावत गेले अमेरिकेकडे आणि त्यांनी सांगितलं काय झालंय ते. तर ते काय झालंय ते आपल्याला माहितीये काय झालंय. मग ते झाल्यानंतर तारांबळ तर त्याही लोकांची, म्हणजे ज्या वेळेला मार्को रुबिओ म्हणाले की आम्ही रात्रभर प्रयत्न करून सगळं परिस्थिती निवळण्याचा प्रयत्न केला, त्याची अनेकांनी टर उडवली, पण ते खरं टर उडवण्यासारखं नाहीये मित्रांनो. लक्षात घ्या तुम्ही, आपण 9च्या रात्री म्हणजे 10च्या पहाटे सगळे हल्ले केले आणि 2 तासात परिस्थिती सगळी पालटवून टाकली. त्यावेळेला अमेरिकेमध्ये रात्र किंवा पहाट नव्हती, त्यांचा दिवस चालू होता, संध्याकाळ साधारण धरा.
व्हायला सुरुवात झाली होती, म्हणजे जेव्हा संदेशाची देवाणघेवाण वगैरे चालू झाली असेल तेव्हा दिवस त्यांचा आदला दिवस 9चा दिवस हा उतरणीला लागलेला होता. आणि मग ते जे म्हणतायत की आमची सगळी संदेशवहन झालं इथे तिथे फोनाफोनीवर आहे, त्याची चेष्टा करण्यासारखं नाहीये. रात्रभर आम्ही फोनवर होतो, तर रात्रभर फोनवर होतो म्हणजे ते आणि पाकिस्तान असतील कदाचित, कारण आपल्याला माहितीये की कोल्होबाची टेरी भाजली पण कोल्हा एक नव्हता, तिकडे दोन कोल्हे होते आणि दोघांची टेरी भाजली, अशी अवस्था होती. तर मग ते दोन्ही कोल्हे एकमेकांशी बोलत होते, काय झालं या म्हातारीने आपली पूर्ण वाजवलेली दिसतीये. तर मग आता त्यांचं सगळं बोलणं झालं आणि मग ठीक आहे तुम्ही आता शांतता हे करा. तर समजा फोन आला असेल, जयशंकरना फोन आला असणार, जयशंकरना फोन आल्यानंतर त्यांनी सांगितलं की DGMO पातळीवरती कम्युनिकेशन चालू आहे, आमचं नेहमीच आहे, दर आठवड्याला संदेश वहन असतं, तर त्यांना त्या पातळीवरती बोलायला सांगा. आपण चीन बाबत हेच केलं. चीनच्या बाबतीमध्ये परराष्ट्र मंत्रालयाच्या लेव्हलला कुठलेही प्रयत्न झाले नाही, सगळे प्रयत्न लष्कर पातळीवरती झाले आणि त्या ज्या मीटिंग्स ठरत होत्या त्यांच्या राऊंड 1, राऊंड 2, राऊंड 3, ते करता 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 चीनला परिस्थिती पलटवून ऍक्सेप्ट करायला लावलेला होता समेट. तसाच इथे पाकिस्तानला सांगितलं गेलं की DGMO पातळीवरती जे कम्युनिकेशन चालू आहे हॉटलाईन, त्याच्यावरती बोला. हे सगळं झाल्यानंतर त्यांना माहिती आहे की भारताला सुद्धा काही फारसा रस आहे असं नाहीये युद्धामध्ये. प्रत्येक वेळेला आपण जेव्हा हल्ले केले या 4 दिवसामध्ये, प्रत्येक वेळेला क्लिअर केलेलं होतं, इथे थांबा, इथे तुम्ही थांबलात तर आम्ही पुढे जाणार नाही. पण प्रत्येक वेळेला पाकिस्ताननी सीमा ओलांडली, लाईन ओलांडली, ती जी विशिष्ट आपण दिलेली लक्ष्मण रेषा म्हणा तुम्ही, आणि मग आपल्याला अजून पुढे जावं लागलेलं होतं. त्या अमेरिकेला खात्री होती की भारत उत्सुक नाहीये, तो राजी होईल शांततेला, पाकिस्तान महत्वाचा आहे. ही परिस्थिती आल्यानंतर मग त्यांच्या पहाटे उठून सकाळ सकाळ ट्रम्प यांनी ते ट्विट केलं. त्यांच्यानंतर ट्विट आलं, आपल्या 5 वाजता ट्विट आलं, म्हणजे अमेरिकेमध्ये 6:30 7 वाजले असतील साधारण. त्याच्या अर्ध्या तासामध्ये मार्को रुबियो यांचं ट्विट आलं. हे सगळं एवढं सकाळी उठल्या उठल्या राष्ट्राध्यक्ष अशी ट्विट्स लिहित बसत नसतात. आणि त्यांनी ते ट्विट लिहिलं, ह्याचाच अर्थ असा की त्याच्या मागे काहीतरी योजना होती. त्याच्यामध्ये श्रेय उपटणं ही गोष्ट अगदी सोपी आहे, म्हणजे कोणी गेस करेल की बाबा हा ह्या काय नाही, आता शांतता होतीये म्हटल्यानंतर त्याचं श्रेय आपण उपटायला पाहिजे.
कारण जगाची महासत्ता म्हटल्यानंतर आपला शब्द दोघांनी मानला हे सांगण्यावरती भर होता. पण मला एक शंका अजूनही येते आहे की खरोखरच ट्रम्प इतके मूर्ख आहेत का की अशा तऱ्हेने ह्याचं श्रेय त्यांनी उपटावं म्हणून. आणि मग नेमकं काय झालेलं होतं आणि कसं झालेलं होतं, त्याच दरम्यानच्या काळामध्ये तुम्हाला आठवत असेल की जोर जोरात स्टेटमेंट येत होती भारताच्या विरुद्ध. आता सुद्धा काही स्टेटमेंट भारताच्या विरोधामध्ये येत आहेत. तेव्हा ही सगळी कशासाठी येत आहेत ह्याचा थोडासा तुम्ही विचार करा. बघा, तुम्ही बघाल की इकडे शांतता प्रस्ताव आला, दोन DGMOचं बोलणं झालं आणि सगळा कलह संघर्ष थंडावला. त्याच्या बरोबर अमेरिकेने ताबडतोब चीनवरती जो 150% टेरिफ लावलेला होता तो 30% आणायला ते तयार झाले. 30% आणला. म्हणजे याचा अर्थ असा की कुठे ना कुठेतरी ट्रम्पनी भारत पाक संघर्ष, त्याच्यात भारताची सरशी होणार हे गणित गृहीत धरलेलं होतं. एकंदरीतच पाकिस्ताननी सपाटून मार खाल्ला की आपण पुढे जाऊन सुलह करायचा, तो झाला की मग चीनवरचं दडपण काढून टाकायचं आणि 30% टेरिफ आणायचा, अशी तर योजना नव्हती. नाहीतर हे एवढं कारण काय होतं, अचानक 150% 30% ट्रम्प साहेब का उतरले, हा प्रश्न आपल्या डोळ्यासमोर आपण घ्यायला पाहिजे. आणि त्याचा अर्थ काय आहे लक्षात घ्या तुम्ही, की ह्याचा जे चीन विरोधातलं जे टेरिफ वॉर होतं ते कदाचित कदाचित चीनला दिशाहीन करण्यासाठी झालेलं होतं. दिशाहीन म्हणजे चीन जोवर अंडर प्रेशर होता, त्यांचं सगळं लक्ष हे टेरिफ वॉरकडे गुंतवून ठेवलं गेलं. अमेरिकेशी डील करायचं नाही, पाकिस्तानकडे दुर्लक्ष झालेलं होतं चीनचं. एवढं काही प्रचंड हे होतं म्हणजे ते हा तू मार, हे कर, हल्ला कर वगैरे त्या ऑपरेशनल पातळीवरती असेल, पण धोरणात्मकरित्या चीनचं जे सर्वोच्च नेतृत्व आणि त्यांच्या हाताखालचे लोक होते त्यांचं सगळं लक्ष हे अमेरिकेकडे लागलेलं होतं. कारण या टेरिफ वॉर मधून काय करायचं, आणि टेरिफ वॉर मधून चीनच्या फॅक्टऱ्या बंद पडणार, लोक बेकार होणार आणि अर्थव्यवस्था कोसळणार, जी एक्सपोर्ट ओरिएंटेड म्हणजे सगळं निर्यात करायची जी अर्थव्यवस्था त्यांनी तयार केली तिला मोठा धोका झालेला होता. तेव्हा ते त्यांच्यासाठी सर्वात मोठं संकट होतं. भारत पाक संघर्ष अर्थातच दुय्यम पातळीवरती होता आणि त्यांना तसं गुंतवून ठेवलं. इथे हे काम करून झाल्यानंतर ते 30% आणलं. आता ते चीनी पण विचार करत असतील की अरे आपण एवढा सगळा विचार केला, 150% टेरिफ लागला तर काय करता येईल, कुठून काय करता येईल, या फॅक्टरीतला माल तिथे कसा न्यायचा, इतर देशातून पाठवता येईल का, या सगळ्याचा घोळ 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 चाललेला होता. म्हणजे आपण पण एक चर्चा केलेली होती की ठीक आहे, चीन स्वतःच्या फॅक्टरीतला माल पाठवेल व्हिएतनाममध्ये, नाही तर कंबोडियात पाठवेल. कंबोडिया आणि व्हिएतनामवरती काहीतरी 46% वगैरे टेरिफ लागलेला होता. म्हणजे त्या 46 150% पेक्षा 46 बरे तिथून पाठवीन. मेक्सिकोवरती टेरिफ होता, त्याच्यामुळे चीन मेक्सिकोत पण पाठवू शकतो आणि तिथून परत चीन कॅनडा मार्गे सुद्धा पाठवू शकतो. असे सगळे हिशोब त्या टीमला करण्यामध्ये त्यांचं सगळं लक्ष गुंतलेलं असताना ट्रम्पनी हा भाग साधून घेतला आणि त्याच्यानंतर ते संपल्याबरोबर लक्ष आता आणलं ते चीनवरती आणि तो 30% टेरिफ नेला. याचाच अर्थ असा की एक वेळ ट्रम्पना परराष्ट्र नीती कळत नसेल, त्यांना अर्थशास्त्र सुद्धा कळत नसेल, हे टेरिफ वॉर म्हणजे काय, त्यांना कोणीतरी समजा चुकीचा सल्ला देतोय असं पण तुम्ही गृहीत धरा, पण हे सगळं जे आहे हे शस्त्र म्हणून वापरलं जातंय आणि त्यांची जी एकंदरीत पर्सनॅलिटी आहे ती मुळात पर्सनॅलिटीच तिकडचं डीप स्टेट आहे, ते हत्यार म्हणून वापरताना तुम्हाला दिसतं. आणि म्हणून माझ्या मते ट्रम्प बिनडोक आहेत असं मी मानत नाही, ते बेवकूफ नाहीयेत. ते जेव्हा भूमिका घेतात काही आणि त्याप्रमाणे वागतात, त्यांनी जेव्हा भारताच्या संघर्षामध्ये एक पाऊल आपलं टाकून घेतलं, ह्याचाच अर्थ असा की भारत पाक संघर्षामध्ये आता अमेरिकेला स्वारस्य आहे, तुम्हाला मान्य असो किंवा नसो, पण अमेरिकेचा एक पाय भारतीय उपखंडामध्ये त्यांनी रोवायचा प्रयत्न केलेला आहे. आणि मग तो रोवत असताना ते बलुचिस्तानवरती दावा ठोकतायत, तसंच बांगलादेशमध्ये ते रखीन प्रांत आणि तिथे ह्युमन कॉरिडॉर तयार करून एक पाय आपला तिकडे रोवायचा प्रयत्न करतायत. हे सगळं का करतायत? आणि हे ह्याचा रोख जो आहे तो खरोखरच भारताकडे आहे का चीनकडे आहे? कारण एक लक्षात ठेवा की येत्या 25 ते 30 वर्षामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स ही इंडस्ट्री सर्वात मोठी होणार आहे आणि ती मोठी होणार ह्याचा अर्थ त्याचं पॉवर कन्झम्पशन, त्याला ऊर्जा प्रचंड लागते. ऊर्जा लागत असेल तर त्याला कॉपर लागणार, कॉपर लागणार, तशीच जे रेअर अर्थ्स म्हणतो आपण, म्हणजे दुर्मिळ असलेली खनिज लागणार, ती जिथे जिथे जगाभर मुबलक प्रमाणामध्ये आहेत आणि अजून चीननी त्याच्यावरती दावा ठोकलेला नाहीये, अशा सगळ्या भूप्रदेशामध्ये अमेरिका पाय पसरायला बघते. कारण तोच मार्ग आहे चीनला रोखण्याचा. चीनला तुम्ही आजच रोखू शकणार आहे अमेरिका असं नाहीये, त्यांना अजून पुढच्या 10-20 वर्षांचा विचार करायला पाहिजे. 20 वर्षांनी चीन कुठे असणार आहे आणि अमेरिका कुठे असणार आहे? मग जी संसाधनं चीनच्या हातात जातील असं वाटतंय तिथे आता आत्ता रोख लावा. आणि म्हणून कॅनडा पाहिजे, कारण कॅनडामध्ये मला वाटते जवळजवळ 150 बिलियन डॉलरचं खनिज तेल तिकडे असतं. ग्रीनलँड पाहिजे कारण तिथे सुद्धा दुर्मिळ खनिज पाहिजे. हे सगळं कशासाठी होतं याचं लक्षात घ्या की हा मूळ युद्ध जे आहे ते आज मटेरियल वरती ज्याचा कंट्रोल असेल तो जगावरती नियंत्रण ठेवेल, ही वस्तुस्थिती झालेली आहे. आणि त्या मटेरियलच्या नियंत्रणासाठी म्हणून, त्याच्यावरच्या प्रभुत्वासाठी म्हणून <coughs> हा संघर्ष चालू आहे. आणि या संघर्षामध्ये अमेरिका विरुद्ध चीन एकमेकासमोर उभे ठाकलेले आहेत. त्याच्यामध्ये ते वापर कसा, आता हे सुद्धा 30% वरती टेरिफ आणला, त्यालाही सुद्धा एक महत्व आहे. आणि त्या महत्वाबद्दल मी परत एकदा दुसरा व्हिडिओ करीन, कारण हे सुखासुखी झालेलं नाहीये एवढं मात्र निश्चित लक्षात ठेवा. एकदा 150% म्हणायचं, एकदा 30% म्हणायचं, वाटाघाटी फिसकटल्या तर आणि त्याचं काय होईल आपल्याला सांगता येत नाही. दुसरीकडे सांगायचं की नाही भारतावरती 500% टेरिफ लावतो. काय चाललेलं आहे? कोणी बेवकूफ नाहीये या जगामध्ये, कोणी इतका मूर्ख नाहीये, लक्षात ठेवा. निश्चित काही ना काहीतरी त्याच्या मागची योजना आहे आणि ती योजना आपण समजावून घेतली पाहिजे. त्याच्या दिशेने तुम्ही मेंदू चालवा तुमचा, तुम्हाला सुद्धा उत्तर मिळतील. हा व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.